जय शिवराय मित्रांनो हा कागद आहे कृषी खात्याचा छत्रपती संभाजीनगरच्या कृषी खात्याचा हा कागद आहे की पीक विमा दोन हजार बावीस किती मिळाला आहे पेड किती आहे इथे बघा हे कॉलम आहे पेड जरा जवळ धरा ही पेडची रक्कम आहे इथे पेड ही एकूण जिल्ह्याला पैसे किती मिळालेत या पेडच्या मध्ये आपल्याला बघू शकता हे जवळपास दोनशे छप्पन कोटी रुपये मिळालेत आता प्रश्न असा आहे की दोनशे छप्पन कोटी मिळालेत तर बघ गेलेत कुठं कारण सोयगाव सोडून बाकीच्या कुठल्याच तालुक्याला पैसे मिळालेले दिसत नाहीत कन्नडमध्ये गंगापूरमध्ये वैजापूरमध्ये पैठणमध्ये आता कन्नडमध्ये जर आपण बघितलं तर कन्नडमध्ये एकाही माणसाला पैसे आलेल्या लोकांचं म्हणणं आहे मग हे पैसे गेले कुठे आता हा प्रश्न मी या कृषी खात्याला केला आहे माझं म्हणणं आहे बापदाकोने तर श्राद्धा घाला कारण तुम्ही जर म्हणत असाल की आम्ही एवढे पैसे दिलेत पण हे पैसे आम्हाला आमच्या खात्यावरती रिफ्लेक्ट कसे होत नाही मी यादी त्यांची त्यांच्याकडून घेतोय की कोणत्या शेतकऱ्यांना पैसे दिलेत ती यादी मिळता क्षणी मी ती यादी व्हॉट्सअपवर टाकणार आहे जेनी जेनी पीक विमे भरलेले होते दोन हजार बावीस मध्ये मी त्यांना आवाहन करतो की आपलं नाव चेक करा आपल्या नावावरती किती पैसे आले ते चेक करा आणि आपल्या खात्यावरती रिफ्लेक्ट कसे झाले नाहीत ते पण चेक करा एकदा ते सगळं चेक झालं की मग पैसे इकडे पेड दिसत आहेत तिकडे मात्र आले नाहीत गोंधळ कुठे झालाय हे आपल्याला कळेल आणि जिथे गोंधळ झालाय तो गोंधळ नीट करण्याचं आपण काम करायचंय खरं म्हणजे हे एक तर माझं काम नाहीये हे सर्व राजकीय पक्षांचं काम आहे प्रश्न असा आहे की हे का नाही करत आहेत सगळ्यांना आमदार खासदार व्हायचंय वा ना तुम्ही प्रॉब्लेम नाहीये ते काय कोणाची मक्तेदारी नाहीये ते काही संस्थान नाहीये पण मग काम पण तर करा ना आज हा कागद मी शोधून काढतोय का नाही काढत एखादा माणूस शोधून मी स्वतःची वावा इथे व्हिडिओ काढत नाहीये पण आज पोटतिडके शेतकरी अडचणीत असताना ही मदत होऊ शकते पेड दाखवले दोनशे छप्पन कोटी कन्नड तालुक्याला तेवीस कोटी रुपये पेड दाखवलेत हे पैसे भेटले पाहिजे का नाही भेटले पाहिजे त्यामुळे ह्याच्यासाठी माझं आव्हान आहे मी आधी टाकतो चेक करा नाही तुमचं नाव असलं नाही पैसे आले तर मग कृषी खात्याला काय करायचं ते आपण बघूया धन्यवाद